नमस्कार मित्रांनो, बिग बॉसच्या पर्वामधून प्रसिद्धी झोतात आलेल्या अभिनेत्रीवर नुकताच मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेत्रीने आपल्या अत्यंत जवळच्या व्यक्तीला गमावलेलं असून या बाबतीत त्यांनी स्वतः एक पोस्ट शेअर करत चाहत्यांना ही दुःखद बातमी कळवलेली आहे. उतरन या मालिकेत इच्छा ही व्यक्तिरेखा साकारून प्रसिद्धी झोतात आलेली अभिनेत्री tina dutta यांनी 11 जानेवारी 2025 रोजी तिची सर्वात जवळची व्यक्ती, प्रिय मैत्रीण, जीवाभावाची आजी गमावलेली आहे. tina dutta यांच्या आजीचे वृद्धापकाळाने दुःखद निधन झालेले आहे. अभिनेत्री tina दत्ताने तिच्या आजीसोबतचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर केलेले असून आजीच्या आठवणीत भावनिक पोस्ट शेअर केलेली आहे. टीना लिहिते, माझी आजी, हृदयाचा एक तुकडा गमावलाय. अशी व्यक्ती जी मला खूप प्रिय होती आणि माझ्यावर मनापासून प्रेम करत होती. ती माझी सुरक्षित जागा होती, माझा कम्फर्ट झोन होता, माझा आनंद. तिच्या आता मला किस करून प्रेम करणं नाही, आता गाल घासणे नाही आणि गाल ओढणे नाही, आता त्यांना त्रास देणे नाही आणि माझ्या हातावर नेल पॉलिश लावायला लावणे नाही, आता माझ्यासाठी सर्व छान गोड पदार्थ आणि उपभोग शिजवायला लावणे नाही नाही, असं लिहून अभिनेत्रीने ही दुःखद बातमी चाहत्यांसोबत शेअर केलेली आहे. अभिनेत्री tina dutta यांच्या आजीबद्दलची दुःखद बातमी ऐकून टीनाचे चाहते भावूक झालेले आहेत. दरम्यान टीना या बिग बॉसच्या 16व्या पर्वात सहभागी झाल्या होत्या. तसेच हम रहे ना हम रहे हम या मालिकेत देखील त्यांनी काम केलेले आहे. tina dutta यांची उतरन ही मालिका खूपच लोकप्रिय ठरली होती. तेव्हा मित्रांनो, अभिनेत्री tina dutta यांच्या आजींना आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.